Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. आज आपण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी याची पूजाविधी, कथा आणि या दिवशी कोणत्या वस्तू घरात आणाव्यात हे पाहणार आहोत. श्रावण पौर्णिमा यालाच आपण राखी पौर्णिमा, रक्षाबंधन म्हणतो. हे आपण मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करण्यात आला आहे. यानंतर आता आपल्या सर्वांना चाहूल लागली आहे ती कृष्ण जन्माष्टमीची. महाराष्ट्रात दहीहंडी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सवाचे महत्त्व आणि महात्म्य अवर्णनीय आहे. यावर्षी आपण जन्माष्टमी 26 ऑगस्टला साजरी करणार आहोत. कृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णांच्या जन्माचा प्रसंग. याला आपण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असेही म्हणतो. श्रावण महिन्यात कृष्णाष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला. श्रीविष्णूंचा आठवा अवतार हा श्रीकृष्णांचा आहे. दुष्टराजा कंसाचा वध करण्यासाठी आणि निष्पाप जीवांना जीवदान देण्यासाठी राणी देवकीच्या पोटी श्रीकृष्णांचा जन्म झाला. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून देवघर स्वच्छ करावे. बाळकृष्णांचा पाळणा सजवावा. भगवान श्रीकृष्णाला पंचामृत, गंगाजल आणि कच्च्या दुधाने अभिषेक करावा. बाळकृष्णाला स्वच्छ वस्त्राने पुसून कपडे, बांगड्या, कानातले, मुकुट व फुलांच्या माळा घालाव्यात. श्रीकृष्णाला फुलांनी सजवावे. नंतर त्यांना पाळण्यामध्ये बसवा आणि त्यांची पूजा करावी. आता तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करावी. लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करून त्यांची क्षमा प्रार्थना करावी. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त. पूजेचा वेळ 26 ऑगस्ट रोजी पहाटे 12 वाजून 6 मिनिटे ते 12 वाजून 51 मिनिटे. म्हणजेच यावर्षी पूजेचा कालावधी हा फक्त 45 मिनिटांचाच असणार आहे. त्या वेळेमध्येच आपल्याला पूजा करायची आहे. चंद्रोदयाची वेळ रात्री 11 वाजून 20 मिनिटे. जन्माष्टमी व अष्टमी तिथी एकच दिवशी असल्याने या दिवशी श्रीकृष्णांची भक्तिभावाने पूजा करू शकतो. सोमवार 26 ऑगस्ट या दिवशी पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी अष्टमी तिथी सुरू होणार आहे. 26 ऑगस्ट रोजी पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी अष्टमी तिथी समाप्त होईल.
श्रीकृष्ण जन्माष्टमीची कहाणी अशी सांगितली जाते की मथुरेचा राजा कंस त्याच्या अधर्म, अत्याचार याला जेव्हा प्रजा त्रासली होती तेव्हा देवकीच्या पोटी आठव्या बालकाच्या रूपाने भगवान महाविष्णू यांनी श्रीकृष्ण रूपाने आठवा अवतार घेतला. श्रीकृष्णांचा मामा कंस यांनी देवकीचा पुत्र तुझा वध करेन ही आकाशवाणी ऐकून कृष्णाची आई देवकी आणि वडील वसुदेव यांना कैदेत ठेवलं होतं. देवकी गरोदर झाल्यानंतर प्रत्येक वेळी तिला कैदेत ठेवले जात असे. तिच्या प्रत्येक अपत्याला कंस स्वतःच्या हाताने ठार करत असे. राजा कंसाने देवकी आणि वसुदेवाची 7 अपत्ये ठार केली होती. म्हणूनच देवकीचे आठवे अपत्य कृष्णाला जन्मानंतर लगेच वसुदेवाने गोकुळातील नंद आणि यशोदा यांच्याकडे सुपूर्त केले. भारतात खूप ठिकाणी किंवा बहुतांश ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमीलाही कृष्णजन्माची कथा मोठ्या उत्साहाने सांगितली जाते. मुठभर पोह्यासाठी आपल्या मित्राला सुवर्णनगरी करून देणारा तो हा कृष्णच. तो जसा अर्जुनाचा सखा मार्गदर्शक तसाच भोळ्या बाबड्या भक्तांचा संरक्षक आणि मार्गदर्शकही. त्या दुष्टांच्या संहारकाची आणि सज्जन भक्त भाविकांच्या रक्षकाची आपल्या सदैव आठवण राहावी असा तो आठवा श्रीहरी नंदलाल गोपालकृष्ण आपल्याला आठवावा म्हणून हा जन्मोत्सव, कृष्ण जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. मध्यरात्री बाळकृष्णाचा जन्मसोहळा साजरा केल्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दहीकाल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडतात. यालाच कृष्ण जन्माष्टमीचे पारणे असेही म्हणतात. श्रीकृष्ण आणि त्यांच्या जीवनात वापरलेली कृष्णनीती सर्वांच्या जीवनात जीवनदायी, जीवनासाठी अमूल्य आहे. कारण त्यामुळे आपल्याला स्वतःचे व इतरांचे जीवन सुखी करता येऊ लागले. जीवन हे युद्ध असून दररोज आपल्याला आपल्या जीवनात त्याला सामोरे जावे लागते. म्हणूनच श्रीकृष्णांनी चाणक्य बुद्धिमत्तेने महाभारताचे युद्ध जिंकण्यासाठी अर्जुनाला केलेले मार्गदर्शन हे सर्वसामान्यांनाही जीवनात एक तारक ठरू शकले. जेव्हा जेव्हा धर्म संकटात येईल तेव्हा तेव्हा मी कोणत्या ना कोणत्या रूपात अवतार घेईन, असे वचन श्रीकृष्णाने भगवद्गीतेत दिले आहे.
कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता सांगून आपल्या कर्तव्याची जाणीव करून दिली आणि अद्भुत अद्भुत असे तत्त्वज्ञान सांगितले. जन्माष्टमीच्या दिवशी आपण या गोष्टी घरी आणाव्यात, त्यामुळे आपल्याला धनाची कमतरता कधीही भासणार नाही. मोराचे पंख श्रीकृष्णाला फार आवडते. श्रीकृष्णाच्या डोक्यावर नेहमी मोरपंख पाहायला मिळते. 2. भगवान श्रीकृष्णाला गायीची सेवा करायला फार आवडते, त्यामुळे आपण या दिवशी घरात गाय आणि गायीचे वासरू त्यांचा फोटो देखील घरी आणू शकतो. 3. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची किंवा गोपालकृष्णाची मूर्ती घरात आणून त्याची पूजा केली जाते. घरासाठी हे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच यामुळे घरात प्रसन्नता निर्माण होते. 4. घरात बासरी आणल्याने घरात सुखशांती येते आणि रखडलेली कामे पूर्ण होते. 5. हिंदू धर्मात शंख अत्यंत शुभ मानले जाते. मंदिरात शंख वाजल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी शंख घरी आणावा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि किचन टिप्ससाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.